Kolhapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांनी काल सकाळ कार्यालयाला भेट दिली. या भेटीत त्यांनी दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीतील जुना विषय काढून पुन्हा एकदा वादाला उकळी दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत युतीचे उमेदवार sanjay mandlik हे राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात होते. पण राजकीय घडामोडीमुळे काँग्रेसचे आमदार satej patil यांनी आघाडी धर्म फाट्यावर मारून sanjay mandlik यांच्या विजयासाठी प्रयत्न केला होता. तोच विषय म्हटले की यांनी पुढे करून जुन्या वादाला नवी उकळी दिली आहे. सध्या sanjay mandlik आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे महायुतीत आहेत. लोकसभेच्या दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीत आमचा फार दोस्ताना होता असे नाही. त्यांना कोणाला तरी पराभूत करायचे होते, त्यामुळे ते माझ्याकडे आले होते, मी त्यांच्याकडे गेलो नाही, असा टोला महायुतीचे उमेदवार खासदार sanjay mandlik यांनी आमदार satej patil यांचे नाव न घेता लगावला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांची राजकीय गरज होती, त्यामुळे ते मला मदत करायला आले. मी त्यांच्याकडे काही ठरवायला गेलो नव्हतो. यामध्ये आमचा फार दोस्ताना होता असे नाही, तर त्यांना कोणाला तरी पराभूत करायचे होते. गेल्या loksabha निवडणुकीत मी शिवसेना आणि भाजपचा उमेदवार होतो, त्यामुळे आम्ही कोठे जावे हा विषय नव्हता, तर तेच आमच्याकडे आले होते, अशा शब्दांत मंडलिक यांनी satej patil यांचे नाव न घेता टोला लगावला आहे. संपर्क नसल्याची टीका करणाऱ्यांवर बोलताना ते म्हणाले, वर्षातून दोन दोन महिन्यांची तीन अधिवेशने असतात. यामध्ये कामाचे अर्धे दिवस गेले, यातच कोरोना आला, तरीही आम्ही लोकांना भेटत होतो. sanjay mandlik कुठे दिसत नाहीत हे अलीकडच्या काळात कोणीतरी खोटा प्रचार करत आहेत. मी कुठे दिसत नाही म्हणून kolhapur जिल्हा बँकेला निवडून आलो का? गोकुळ मध्ये पॅनल कसे विजयी केले? दक्षिण मध्ये ऋतुराज पाटील यांच्या प्रचारात कोण होते? बिद्री ला संपूर्ण पॅनल तयार केले, त्याला लोकांनी भरघोस मते दिली. त्यामुळे हे सर्व मी कोठे दिसत नाही म्हणून किंवा लोकांमध्ये जात नाही म्हणून दिले का, असा सवालही मंडलिक यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.